नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ज्ञानमंचवर. आज आपण ज्ञानेश्वरीचा अत्यंत दिव्य अध्याय अनुभवणार आहोत, विभूतीयोग. हा तो अध्याय जिथे श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला परमेश्वराच्या स्वरूपाची ओळख करून देतात. हा अध्याय फक्त भक्तीचा नाही, फक्त ज्ञानाचा नाही, तर हा अध्याय आहे ओळखण्याचा, देवाला ओळखण्याचा. देव कुठे आहे, कसा आहे आणि कशात आहे याचं उत्तर इथे आहे. कुरुक्षेत्रावर रथ उभा आहे. शंख, नगारे, रणभेरी, धूळ आणि धूर याने भरलेले वातावरण. दोन्ही बाजूने सेना उभी, पराक्रम उभा, इतिहास उभा आणि इथे रथात उभा आहे एक प्रश्न. अर्जुन हा प्रश्न मनात धरतो आणि म्हणतो, हे कृष्ण, तू म्हणतोस की तू सर्वाचा आधार आहेस, तू म्हणतोस की तू सर्वात आहेस, तू सर्वत्र आहेस, पण मला सांग, मी तुला पाहू कसा, मी तुला जाणू कसा आणि महत्वाचं, मी तुला अनुभवू कसा? हा प्रश्न फक्त रणांगणावर नाही जन्मला, प्रत्येक साधकाच्या मनात तो आजही जन्मतो. प्रत्येक भक्त कधीतरी विचारतो, देवा तू कुठे आहेस, माझ्यापर्यंत कसा पोहोचतोस, मला कसा कळतोस? श्रीकृष्ण शांत स्मित करून अर्जुनाकडे पाहतात आणि म्हणतात, अर्जुना, तू विचारलास म्हणून मी सांगतो, पण हे अर्जुना, हे ज्ञान अगदी सर्वांना मिळत नाही. हा राजविद्या आहे, हा राजगुह्य आहे आणि हा पवित्र आहे. ज्यांचं अंतःकरण स्वच्छ आहे, ज्यांच्यात भक्ती आहे, प्रेम आहे, स्वीकार आहे, तेच हे जाणतात. ज्ञानेश्वर म्हणतात, भक्तीशिवाय ज्ञान वांझ असतं, ज्ञानशिवाय भक्ती आंधळी असते, म्हणून दोन्ही एकत्र आले तर मार्ग प्रकट होतो. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, अर्जुना, माझ्या विभूतींची सीमा सांगणं अशक्य आहे, कारण ज्याला सीमा आहे ती गोष्ट मी नाही. मी सर्वाचा उद्गम आहे, माझ्यापासूनच सर्व निर्माण होतं, माझ्यावरच सर्व टिकून राहतं आणि माझ्यातच सर्व लय पावते. जेव्हा कृष्ण हा वाक्य बोलतात तेव्हा ज्ञानेश्वर हृदयातून स्पर्श करतात आणि लिहितात, देव बीज आहे, सृष्टी अंकुर आहे, जग वृक्ष आहे, जीव पाने आहेत आणि परमेश्वराचा रसच सर्वांना पोचतो. श्रीकृष्ण म्हणतात, जगातील जे अद्भुत आहे, तेजस्वी आहे, बुद्धिमान आहे, सुंदर आहे, बलवान आहे आणि अप्रतिम आहे, त्यात माझा अंश आहे. जे काही श्रेष्ठ आहे ते माझ्या तेजानेच तेजस्वी होतं. येतं ऐकून अर्जुन पुन्हा नमतो आणि म्हणतो, हे देव, तू सर्वाचा आधार आहेस, तू योगेश्वर आहेस, तू शक्तींची शक्ती आहेस, तू तेजाचा तेज आहेस. ज्ञानेश्वर इथे एक विलक्षण वाक्य लिहितात, देवाची स्तुती करायला भाषा मोडते, वाणी हरवते, मन थरथरते, कारण देवाचे गुण शब्दांनी मावत नाहीत, ते अनुभवले जातात. श्रीकृष्ण एक सुंदर सत्य सांगतात, माझे भक्त मला जाणतात, पण ते मला मंदिरातच नाही जाणत, ते मला जिथे जे श्रेष्ठ दिसतं तिथे माझा अंश पाहतात. ज्याला सुगंधातलं फूल दिसतं, ज्याला सूर्यातलं तेज दिसतं, चंद्रातली शीतलता, समुद्रातली अनंतता, पर्वतातलं स्थैर्य, वाऱ्यातली स्वातंत्र्य, प्रार्थनेतली शांती, त्याला देव प्रकटायला लागतो.
ज्ञानेश्वर म्हणतात, देव मर्यादेत नाही, देव मूर्तीमध्ये नाही, देवाला दाखवावं लागत नाही, देवाला ओळखावं लागतं. भक्ताला देव शोधत नाही, भक्त देव ओळखतो. त्यामुळे कृष्ण म्हणतात, ज्याने पाहिलं त्याला मी सापडलो, ज्याने शोधलं त्याला मी प्रकट झालो. श्रीकृष्ण आता जगातील विभूती सांगायला सुरुवात करतात. ते म्हणतात, मी अग्नीत तेज आहे, मी सूर्याचा प्रकाश आहे, मी चंद्राची शीतलता आहे, मी पृथ्वीचा सुगंध आहे, मी जलाचा स्वाद आहे, मी शब्दातला ओंकार आहे, मी वेदातील मंत्र आहे, मी बलवानातलं बल आहे, मी बुद्धिमानातली बुद्धी आहे, मी तपस्व्यांमध्ये तप आहे, मी वीरांमध्ये राम आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, जे जे अधिक आहे ते देव आहे. जास्त तेज, जास्त प्रेम, जास्त दया, जास्त सामर्थ्य, जास्त सौंदर्य, जास्त करुणा, जास्त ज्ञान हे सर्व देवाचे अंश आहेत. देवाला मोठ्या गोष्टीतच नाही शोधायचं, देव लहानातही आहे. दगडात स्थैर्य आहे, पाण्यात प्रवाह आहे, वाऱ्यात स्वातंत्र्य आहे, वृक्षात दान आहे, सूर्यांत प्रतिबंधाशिवाय देण्याची कला आहे. श्रीकृष्ण म्हणतात, जे श्रेष्ठ आहे ते मी आहे. आणि इथे एक महान वाक्य येतं, देव शोधू नकोस, ओळख, कारण ओळखण्यातच भक्ती आहे. शोधण्यात उद्देश आहे, पण ओळखण्यात अनुभव आहे. हा सतत वाहणारा ज्ञानाचा प्रवाह आता गहिरा होत जातो. इथे देव स्वतः स्पष्ट करतो, अर्जुना, तू मला पाहू इच्छितोस, पण मी प्रकट कसा होतो ते पहिले जाण. कोणी मला वेगळा शोधत फिरतो, पण मी लोकांत मिसळून बसलो. नदीजवळ मुद्दाम कधी नदी शोधतात का? नदी स्वतःच दिसते, पण जे डोळे उघडतात त्यांना. ज्ञानेश्वर म्हणतात, डोळे उघडले तर देव स्पष्ट दिसतो आणि इथेच भक्ती चमकते.
अर्जुन कृष्णाचं बोलणं शांतपणे ऐकत होता. त्या क्षणी त्याच्या मनात भय नव्हतं, शंका नव्हती, राग नव्हता. फक्त एकच अवस्था होती, जिज्ञासा आणि आदर. कारण जेव्हा देव स्वतः स्वतःविषयी बोलतो, तेव्हा मन उलथून जातं. मनाला वाटतं, इतकं मोठं विश्व, इतकं विविध रूप, इतका विस्तार, इतकी ऊर्जा आणि या सगळ्याचं मूळ एकच तत्व आहे. कृष्ण आता अर्जुनाच्या अंतःकरणाशी संवाद साधत आहेत. ते म्हणतात, अर्जुना, जेव्हा तुला आकाश दिसतं तेव्हा त्यातली अनंतता माझी आहे. पृथ्वी दिसते तेव्हा तिच्यातलं स्थैर्य माझं आहे. पौर्णिमेची रात्र दिसते तेव्हा त्यातली शीतलता माझी आहे. उषेचा प्रकाश दिसतो तेव्हा त्यातली आनंदाची किरणं माझी आहेत. ज्ञानेश्वर लिहितात, जगाचं सौंदर्य म्हणजे देवाचा पट, रंग म्हणजे त्याची करामत, रूप म्हणजे त्याची लीला आणि संपूर्ण जग म्हणजे त्याचं चित्र. देव हा चित्रातही आहे आणि चित्राच्या मागेही आहे. भक्त चित्र पाहतो आणि देव अनुभवतो. भोगी चित्र पाहतो आणि जग अनुभवतो. यात फरक इतकाच, भोगी बाहेर पाहतो, भक्त आत पाहतो.
श्रीकृष्ण पुढे सांगतात, सुगंध फुलात असतो, पण फुलाने तो निर्माण केलेला नसतो. तसेच विभूती जगात दिसतात, पण त्या माझ्यातून येतात. ही अतिशय सूक्ष्म गोष्ट आहे. सूर्य फक्त प्रकाश देत नाही, तो प्रकाशात अदृश्य ऊर्जा वाहते. झाड फक्त सावली देत नाही, त्यात दान असतं. माता फक्त जन्म देत नाही, त्यात कृपा असते. या सगळ्यांतच देव आहे, पण जे पाहण्यास तयार आहेत त्यांनाच तो दिसतो. अर्जुनाचा चेहरा अधिक शांत होतो. त्याच्या मनात एक अनोखा भाव निर्माण होतो, प्रेम आणि आदर यांचं मिश्रण. तो आता विचारतो, हे कृष्णा, तू बोलत आहेस ते मी अनुभवू शकतो, पण सांग, किती रूपं आहेत तुझी, किती विभूती आहेत, तू कुठे नाहीस? हा प्रश्न भाविकाचा प्रश्न आहे. जेव्हा मनाला देव मिळू लागतो, तेव्हा मनाला देव सर्वत्र दिसावा असं वाटतं. श्रीकृष्ण स्मित करून पुढे बोलतात, अर्जुना, माझी विभूती मोजता येत नाही, कारण गणना मर्यादित असते आणि मी अमर्यादित आहे. पण तुला समजावं म्हणून मी काही सांगतो. आणि इथे विभूतींची सुरुवात होते. पण त्या फक्त नावे नसतात, त्या तत्वे आहेत, प्रतीके आहेत, अनुभव आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, मी शंखांमध्ये पांचजन्य आहे, मी पर्वतांमध्ये मेरू आहे, मी वृक्षांमध्ये अश्वत्थ आहे, मी जनांमध्ये प्राण आहे, मी प्राणांमध्ये बल आहे, मी शब्दांमध्ये ओंकार आहे, मी ऋषींमध्ये व्यास आहे, मी सेनापतींमध्ये स्कंध आहे, मी वस्तूंमध्ये वेळ आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, सर्वांचा मुकुट एकच, काळ. काळाशी देवाची ओळख दिली जाते, कारण काळ कोणासाठी थांबत नाही. काळाचे बंधन सर्वांवर असते. आणि कृष्ण म्हणतात, मीच काळ आहे. पुढे कृष्ण सांगतात, मी नद्यांमध्ये गंगा आहे, मी पक्ष्यांमध्ये गरुड आहे, मी सर्पांमध्ये शेष आहे, मी देवांमध्ये इंद्र आहे, मी रत्नांमध्ये कौस्तुभ आहे, मी अस्त्रांमध्ये सुदर्शन आहे. हे ऐकताच अर्जुनाच्या डोळ्यात एक अद्भुत चमक निर्माण होते. त्याला वाटतं, देव इतक्या रूपांत असू शकतो, देव इतका विस्तारू शकतो, देव इतका लोकात मिसळू शकतो. ज्ञानेश्वर म्हणतात, देवाला एका रूपात अडकवू नका. ज्याने देवाला एका रूपात अडकवलं त्याने देवाचा अपमान केला. देव तोच जो स्वरूपातही आहे आणि निराकारातही आहे, शब्दातही आहे आणि शांतीतही आहे, मूर्तीतही आहे आणि आकाशातही आहे. भक्ताला देवाची एकच ओळख नाही, भक्ताला देवाची अनंत ओळख असते. कृष्ण आता आणखी गंभीर होतात. अर्जुना, लोक देवाला पाहण्यासाठी आणि शोधण्यासाठी मोठे यज्ञ करतात, तप करतात, तीर्थ करतात, पण जो मला विभूतींत ओळखतो तो मला सहज प्राप्त होतो. हे अत्यंत मोठं विधान आहे, कारण भक्तीचं स्वरूप इथे बदलते, शोधण्यापासून ओळखण्याकडे. श्रीकृष्ण म्हणतात, माझी एक विभूती पुरेशी आहे संपूर्ण जग हलवायला.
ज्ञानेश्वर इथे लिहितात, देवाची कृपा तृणावर पडावी आणि तृणात चैतन्य यावं. एक दिव्य ऊर्जा जिथे जाते तिथे परिवर्तन होतं. नदी जिथे जाते तिथे सुपीकता येते. तिथे पाणी येतं म्हणून नाही, तिथे जीवन येतं म्हणून. तसेच भक्ती जिथे जाते तिथे मन बदलतं, तिथे लोक बदलतात, तिथे विचार बदलतात. हेच विभूतीचं गूढ आहे. अर्जुन आश्चर्यचकित होऊन पुन्हा म्हणतो, हे देव, तू किती अद्भुत, तू किती दयाळू. तू सर्वत्र असताना लोक तुला शोधायला बाहेर जातात. तू लोकात मिसळलेला असताना ते तुला मूर्तीमध्ये शोधतात. ज्ञानेश्वर हसून लिहितात, देव लोकात असतो आणि लोक देवात शोधतात. कृष्ण आता भाविकाच्या हृदयाला भिडणारी एक गोष्ट सांगतात. अर्जुना, माझा भक्त माझी पूजा फुलांनी करत नाही, तो मला ओळखून करतो. तो माझी आरती दीपाने करत नाही, तर प्रेमाने करतो. तो मला भेट वस्तूंनी आणत नाही, तर भावनेने आणतो. भक्तीची गुणवत्ता वस्तूंमध्ये नसते, भक्तीची गुणवत्ता भावनेत असते. ज्ञानेश्वर म्हणतात, देवाला भावच पोहोचतो. ज्याचं मन प्रेमाने भरले आहे त्याला देव दूर नसतो. ज्याच्या मनात अहंकार आहे त्याला देव जवळ असूनही दूर असतो. श्रीकृष्ण आणखी सांगतात, ज्यांना माझ्या विभूती कळल्या ते मला कधीच सोडत नाहीत. ते माझ्यामध्ये जगतात आणि माझ्यामध्येच लय पावतात. आणि हे ऐकून अर्जुनाच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांतता येते. शांतता म्हणजे देवाची पहिली ओळख आहे. अस्थिर मनाला देव कधीच दिसत नाही.
अर्जुनाचं मन आता पूर्ण भक्तीच्या अवस्थेत आहे. त्याला आतून जाणवतं की हा संवाद फक्त त्याच्यासाठी नाही, हा संवाद युगांसाठी आहे. कारण जेव्हा देव विश्वाविषयी बोलतो तेव्हा ते विज्ञान होतं, पण जेव्हा देव स्वतःविषयी बोलतो तेव्हा ते अध्यात्म होतं. अध्यात्म म्हणजे बाहेरच्या विश्वाचं ज्ञान नव्हे, स्वतःच्या विश्वाचं ज्ञान. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, अर्जुना, माझ्या विभूतींचा शेवट नाही, कारण विभूती मर्यादित असू शकत नाहीत, त्या माझ्या अस्तित्वाच्या तरंगलहरी आहेत. ज्ञानेश्वर लिहितात, विश्वाचे सर्व स्वरूप म्हणजे परमेश्वराच्या स्वरूपाचे प्रतिबिंब. जसं सागरात लाटा येतात तसं जगात रूपं येतात, पण लाट सागरापेक्षा वेगळी नसते, तसेच जग देवापासून वेगळं नाही. कृष्ण आता विभूतींची अंतिम ओळख देतात. मीच सर्वाचा आरंभ आहे, मीच मध्यम आहे आणि मीच अंत आहे. मन क्षणभर थबकून जातं, कारण हे विधान काळ, जीवन आणि अस्तित्व या तिन्ही पातळ्यांवर बसतं. सूर्य उगवतो, अस्त होतो, पण प्रकाश कुठून येतो आणि कुठे जातो? तिथे देव आहे. श्वास येतो आणि जातो, पण त्याला चालवणारी ज्योत कुठली? ती विभूती आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, जगताला देव पकडत नाही, पण देवाला जग पकडत नाही. ही अवस्था अत्यंत सूक्ष्म आहे. भक्ताला जग दिसतं, पण त्याला जगाच्या मागचा देवही दिसतो. भोगीला जग दिसतं, पण त्याला जगाच्या मागचा देव दिसत नाही. इतकाच फरक, आणि हा फरकच मोक्ष आणि संसार यांना वेगळं करतो. अर्जुनाला आता देवाचं विश्ववैभव कळायला लागलं. त्याला वाटलं, जर विभूती इतक्या आहेत तर देवाचा स्वरूप कोणता असेल?
मन एका विलक्षण उत्कंठेने भरलं. तो म्हणतो, हे देव, तू सर्वत्र आहेस, पण माझं मन तुला पाहू इच्छितं. मी तुला जाणू इच्छितो, मी तुला अनुभवू इच्छितो. कृष्ण उत्तरतात, अर्जुना, तू पाहू इच्छितोस ते डोळ्याने दिसत नाही, ते अनुभूतीने दिसतं. ही एक अत्यंत सुंदर रेषा आहे. भक्तीचा प्रवास डोळ्यापासून सुरू होतो, पण हृदयात संपतो. डोळा रूप पाहतो, हृदय तत्व पाहतो. ज्ञानेश्वर सांगतात, जो बाहेर पाहतो तो देव शोधतो, जो आत पाहतो तो देव सापडतो. त्यामुळे कृष्ण म्हणतात, अर्जुना, जो भक्त माझ्या विभूती ओळखतो त्याला मी सोडत नाही. मी त्याच्या मनात वसतो आणि त्याच्या श्वासात वाहतो. अर्जुन आता पूर्ण नम्रतेने म्हणतो, हे देव, तू माझ्या मनात बसलास, इतकं मोठं वरदान मला मिळालं. मला सांग, लोक तुला कसा प्राप्त होतात? ही भक्ताची खरी अवस्था आहे. अहंकार शून्य, अपेक्षा शून्य, पण उत्कंठा परिपूर्ण. कृष्ण म्हणतात, अर्जुना, जे मला प्रेमाने आठवतात ते मला मिळतात. जे मला श्रद्धेने पूजतात ते मला मिळतात. जे मला तत्वाने जाणतात ते मला मिळतात. पण जे मला विभूतीने ओळखतात ते मला सहज मिळतात. एवढं सांगून कृष्ण एक अत्यंत गूढ वाक्य उच्चारतात. अर्जुना, मी माझ्या भक्तांसाठी काम करतो. देव भक्तासाठी काम करतो हे फार मोठं वचन आहे. सामान्य मनुष्य देवाला सांगतो, माझ्यासाठी कर. भक्त देवाला सांगतो, मी करतो. पण ज्ञानी अवस्थेत भक्ताला कळतं, कर्म मी करतो, पण करणारी शक्ती तू आहेस. ज्ञानेश्वर म्हणतात, जो देवाद्वारे देवालाच अर्पण करतो तो कर्मात राहूनही अकर्म करतो. ही अवस्था विभूती योगाचा सार आहे. देव फक्त जगाचा संचालक नाही, तो जगाचा आधार आहे. आकाश झाडांना धरत नाही, पण झाडं आकाशात उभी असतात. तसेच देव जगाला धरत नाही, पण जग देवात उभं असतं. कृष्ण आता अध्यायातील सर्वात निर्णायक वाक्य बोलतात. अर्जुना, माझ्या एका कणानेच हे संपूर्ण विश्व व्यापले आहे. हे वाक्य ऐकताच अर्जुनाच्या मनातील उरलेला आश्चर्य, आदर आणि भाव एकवटून शांततेत रूपांतरित होतात, कारण इथे देवाची सीमा नष्ट होते. ज्ञानेश्वर हे वाक्य अतिशय सुंदर शब्दांत स्पष्ट करतात. जग विभूती, देव विभूती करता. आणि हेच विभूती योगाचा अंतिम निष्कर्ष आहे. देव अनंत, विश्व त्याची छाया, भक्त त्याचा साक्षी. अर्जुन आता शांत, स्थिर आणि तृप्त आहे. कारण जेव्हा मनाला देवाचं स्वरूप कळतं, तेव्हा मन भटकणं थांबतं. भटकणं थांबणं म्हणजे शांती. शांती म्हणजे भक्तीची पहिली फलश्रुती.
जर तुम्हाला ज्ञानेश्वरी, संत साहित्य, वारकरी परंपरा आणि भारतीय अध्यात्म अशा सोप्या आणि सुंदर भाषेत ऐकायचा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा GyanManch. जय श्रीकृष्ण, जय ज्ञानेश्वर महाराज.